मोत्याची माळ फुलांचा सार, गणेशरावांचं नाव घेते हळदी कुंकू आहे आज.
फुलांचे हार गौरींच्या गळ्यात, फुलांचे हार गौरींच्या गळ्यात, तानाजीरावांचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
गणपती समोर ठेवले पंचपक्वान्नाची राशी, अमोलरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. नदीच्या किनारी राधाकृष्णाची जोडी, मोहनरावांच्या संसारात राहावी अशी गोडी.
पैठणीवर शोधते अ, मोरांची जोडी, विजयरावांना आहे विजयरावांमुळे आहे संसारात गोडी.
चंदनाच्या पाटाला चांदीचे काठ आणि रणजितरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, रियाजरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
असंच घेत जावं. मंगळागौरी पूजनाला हळदी कुंकाच्या राशी, प्रशांतरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
आयुष्याचा जोडीदार असावा कर्तबगार आणि हौशी, अजितरावांचं नाव घेते हळदी कुंका दिवशी.
नीलवर्णी आकाशात नीलवर्णी आकाशात सुवर्णाच्या केळी, सुनीलरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
दिग्विजय इकडे इकडे.
वसुंधरा, तू पण घे. तिकडे राहिले जोड.
विठ्ठलाच्या मंदिरावर सोन्याचा कळस, विठ्ठलाच्या मंदिरावर सोन्याचा कळस, विक्रमरावाचं नाव घेते मला नाही आळस.
आटपाडी शहर खूपच आहे छान, त्यात ओम शांती कॉलनी खूपच मस्त. सातारकर काकू, अजितरावांचं नाव घेते सातारकर काकू, तो आम्ही सगळेजण तुमचा फराळ करणार आहोत फक्त.
घ्या नाव घ्या, आग्रह असतो सर्वांचा, विजयरावांचं नाव आहे ओळखी, पण प्रश्न पडतो उखाण्याचा.
अबोलीच्या फुलांचा गंध काही कळेना, रियाजरावांचं नाव घ्यायला शब्दच पुरेना.
महादेवासमोर उभा असतो नंदी, विलासरावांचं नाव घ्यायला सारखी आणि संधी.
पत्रावळीवर पंत्रावळी, पंत्रावळीवर भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा वाडा, वाड्यात होती तुळस, त्याला घालत होते पळी पळी पाणी. आधी होते आईबाबांची कहाणी, आता झाली अजितरावांची राणी.